हा मोर्चा आपण शांततेत काढला पाहिजे. तुमच्यातलं कोणीही घोषणा नाही दिल्या पाहिजेत. ते ढोल ताशे तिकडे बंद झाले पाहिजेत. आपण शांततेत मोर्चा काढू.
अमित ठाकरेंनी शांततेत मोर्चा काढण्याचं आवाहन नक्की का केलं? अमित ठाकरे यांच्या नेतृत्वात मनसेने एवढा भव्य मोर्चा नक्की का काढला? जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुणे शहरातील विद्यार्थ्यांच्या विविध प्रश्नांसाठी मनसेचे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सेनापती बापट रोड ते सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठावर मूक मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये शहराच्या विविध भागातील विद्यार्थी आणि मनसैनिक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. यात शर्मिला ठाकरे, माजी आमदार बाळा नांदगावकर, साईनाथ बाबर आणि वसंत मोरे देखील सहभागी झाले होते.
अमित साहेब ठाकरे आज त्याच्याकरता विद्यार्थ्यांच्या ज्या मोर्चा, विद्यार्थ्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करण्याकरता सावित्रीबाई फुले विद्यापीठ म्हणजेच पुणे विद्यापीठावरती आज हा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा धडक मोर्चा आहे आणि अगदी थोड्या काही क्षणातच हा मोर्चा चालू होणार आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रामधून महाराष्ट्र सैनिक आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे सर्व कार्यकर्ते आजच्या या मोर्चासाठी आलेले आहेत. पुणे शहर हे विद्येचं माहेरघर आहे आणि या ठिकाणावरूनच ही सुरुवात व्हावी त्याच्याकरता मान्य अमित साहेब आज पुण्यातून सुरुवात करतात आहे.
एवढ्या प्रकारचं नियोजन आणि हे सगळं पुढची 2024च्या लोकसभेची तयारी.
शक्यता प्रत्येक राजकीय पक्ष हा निवडणुका या असतातच आणि परंतु आमचा हा मोर्चा आज विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी आहे. निवडणुका या आलेल्या आहेत, परंतु विद्यार्थ्यांचे जे प्रश्न आहेत जे प्रलंबित राहिले, इतर कुठलाही पक्ष आज विद्यार्थी असेल, नागरिक असेल यांच्या प्रश्नांकडे लक्ष देत नाही आहे. परंतु अमित साहेब ठाकरे यांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी लक्ष दिलेलं आहे.
अशी चर्चा आहे की आता लोकसभेच्या दृष्टीने अमित ठाकरे हे लोकसभेसाठी पुण्यातून जागा लढवणार आहेत.
असं काय माहीत नाही मला, परंतु असं काही नाही आहे. आजचा हा विद्यार्थ्यांसाठीचा मोर्चा आहे, विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठीचा मोर्चा आहे.
यावेळी ढोल ताशांचा गजर तसेच मनसैनिकांकडून घोषणाबाजी सुरू होती. दरम्यान अमित ठाकरेंनी गाडीवर चढून 12वीच्या परीक्षा सुरू असल्याने शांततेत मोर्चा काढण्याचं आवाहन केलं.
विद्यापीठाच्या समोरच 12वीचं सेंटर आहे, जिकडे असं आत्ता परीक्षा चालू आहे. त्याच्यामुळे त्यांना काही प्रॉब्लेम्स नको व्हायला म्हणून आपण शांततेत चालू.
दरम्यान सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या कुलगुरूंना ठाकरेंच्या शिष्टमंडळाखाली निवेदन देण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांच्या मागण्यांसंदर्भात अमित ठाकरे यांनी कुलगुरूंशी चर्चा देखील केली.